हॅलो फ्रेंड्स, कशात सर्वजण? I hope सर्वजण खूप मस्त आणि मजेत असाल आणि मजेतच राहायला हवं. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर बघा, आत्ता वाजले सकाळचे आठ वाजलेत. आत्ताच माझा आणि प्रिशूचा चहा नाश्ता वगैरे झाला. चहा खरेदी खाल्ली आम्ही. म्हणलं चला आज सकाळूनच व्हिडिओला सुरुवात करावी. तर बघा आज त्यानंतर प्रिशा गेलेली बाहेर खेळायला. आता कॉलनीमध्ये खेळते ती, सायकल वगैरे खेळते. तोपर्यंत म्हणलं चला अजून मला आंघोळ पण करायची, आंघोळ वगैरे करून घेते. आणि स्वयंपाक तर झालेला आहे ऑलरेडी. ते बघ स्वयंपाक झाला आहे, कारण की आहोंना होती सकाळची मॉर्निंग शिफ्ट, त्याच्यामुळं आम्हाला डब्बा पहाटेच करावा लागतो. लोक झोपीत आहेत तोपर्यंत स्वयंपाक बनवावा लागतो आहे आम्हाला. तर चला जाऊ दे, कारण कॅन्टीन आहे पण कॅन्टीनमधलं ते काय खात नाहीत आणि त्यांना आवडतही नाही. तर चला त्याच्यामुळे डब्बा वगैरे बनवून झाला आहे. मस्त अशी चमचमीत वांग्याची भाजी पण बनवली. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा, कुठे स्किप करू नका. तर प्रिशाला सोडून आल्याच्या नंतर मग मी देवपूजा वगैरे केली. देवपूजा केली, त्याच्यानंतर जेवण केलं. आता जेवण केल्याच्यानंतर अजून मला बेडशीट वगैरे काढून ठेवले काय बघा, ते पण म्हणजे बरं चेंज करायचं आहे परत पाठीमागे इकडे कपडे पडले, ते कपड्यांच्या घड्या वगैरे घालायच्या, पण मी ते नंतर घालणार आहे, कारण आता मी अगोदर आहे ना सगळं बाकीचे कामं आवरून घेणार आहे मग, कारण अजून भांडे पडलेत, कपडे पडलेत, दिवसभर चालतं एवढं करू नये. पण काय काय म्हणतात तिकडं काय काम आहे आहे नाही, <laughs> दिवसभर तर ह्याच्यात होतं, दिवस पुरा नाही तर हे करण्यात ते करण्यात हेच आवरावरी चालते दिवसभर. तर चला आता मग पटपट पटपट आवरून घेते. अगोदर भांडे घासून घेते, नंतर झाडू मारून घेते आणि सगळ्या शेवटी कपडे वगैरे धुते मी. तर आज असं काही रुटीन आहे माझं. म्हणलं चला तुमच्याशी बोलता बोलता शेअर करावा. आणि कसं आहे ना, प्रिशू शाळेत जात नाही तोपर्यंत मलाही घरातले कामं सुधरत नाहीत, त्याच्यामुळं अगोदर आवरून घेऊ. चला भेटू मग नंतर. आणि हो, मला आहे ना गेल्या वेळच्या व्हिडिओला कमेंट आली होती एका ताईची, त्या ताई बरंचसं म्हणजे मला सांगतात समजून की तुझं हे चुकतं, तू असं कर, तू तसं कर. म्हणजे जास्तीत जास्त ना ती मी देवाची पूजा वगैरे केली असेल त्या बाबतीत ते मला नक्कीच नेहमी सपोर्ट करतात सपोर्ट करतात काही ना काही कमेंट करून. तर असं भस्म लावत जा, हे करत जा, ते करत जा, तर नक्कीच करीन. आणि तर असंच काही चुका झाल्या तर नक्की मला सांगायचं, कारण तुमच्या चुकांमधूनच मी म्हणजे सुधारण्याचा प्रयत्न करत असतो. त्या त्या दिवशी म्हणाल्या मला, ज्यावेळेस तू डोक्याला पण कुमकुम लावित असते देवपूजा करताना, त्यावेळेस तू गळ्यावरती पण कुंकूम लावत जा. तर दिसते की नाही माहीत नाही हे बघा, पण म्हणून म्हणलं त्यांना दाखवून, त्यांनी जर माझा व्हिडिओ बघितला तर त्या नक्की बघत्या. तर होत आहे आजपासून मी पण कुमकुम लावत जाईल.
कारण की जे काय आपल्यापेक्षा मोठे वगैरे असतात तर तेच आपल्याला सपोर्ट करतात, समजून सांगतात आणि त्यांचं ऐकण्याचं कर्तव्य आपलंच असतं. त्याच्यामुळे म्हणलं चला ते पण तुम्हाला कमेंटद्वारे सांगावं, म्हणजे व्हिडिओद्वारे सांगावं की मग जर तुम्ही जर माझा व्हिडिओ बघितला तर तुम्हाला समजेल. तर असं अजून जरी माझ्या काय चुका होत असल्या तर मला नक्की कमेंट करून सांगा, मला त्याचा काही राग येत नाही. तर चला आता घेऊ का पटपट काम आवरून घेते, भेटू मग नंतर. मग काय तोपर्यंत अहो आले होते ड्युटीवरून. आल्या आल्या अहो म्हणले मला लई भूक लागली, काहीतरी बनव खायला. तर म्हणलं चला आज घरामध्ये आता शेवया पण आहेत, म्हणलं भरपूर दिवस झाला आता खायला, त्यांना पण आवडते शेवयाचा भात. तर म्हणून मस्त असं मी शेवया भाजून वगैरे घेतल्या, मग पाण्यामध्ये मस्त छान अशा उकळून घेतल्या, भाजून घेतल्या म्हणजे थोडंसं टेस्ट छान लागते. आणि त्याच्यामध्ये त्यांना दूध वगैरे टाकून साखर असं आवडतं खायला, तर त्याच्यामुळे मी दूध पण लगेच तापायला ठेवलेलं होतं. कोणाकोणाला शेवयाचा भात आवडतो नक्की सांगा. आता तर अजून एवढा महिना एक महिन्यानंतर तेच कामं चालू होणार आहे उन्हाळ्याचे. तर मग म्हणलं चला तर मस्त असं शेवयाचा भात पाण्यामध्ये उकळून घेतला. त्याच्यानंतर पुरणाची चाळणीमध्ये सगळं काही तो भात ओतून घेतला, कारण की मग ते पाणी खाली येतं सगळं नितळून आणि असं गिजगिज पण भात लागत नाही अजिबात, असा असं हे होत नाही चिखलवाणी. मग त्याच्यामुळं मग असं घेतलं ना चाळणीमध्ये ओतून सगळा भात असा आपल्याला असं पूर्णपणे कोरडा होऊन जातो, सुट्टा सुट्टा भात होतो, असं चिकट अजिबात होत नाही. ओ तिकडं आणायचे का?
हम्म.
इथं खाणार आहेत.
येऊ का?
नका येऊ आणते, नका येऊ आणते.
काय म्हणली? काय म्हणली पण तू ऐकलं नाही.
शेवायचा भात तिकडं आणू का इकडं? म्हणजे इकडे येतात
इकडं ये.
आणते. तर दूध पण गरम केलंय, हे पण गरम आहे. तर बघू शकता आता मग आता आपण शेवायचा भात केलता, त्यानंतर डायरेक्ट संध्याकाळच्या स्वयंपाकालाच लागले. आणि संध्याकाळचा स्वयंपाक आज आहे फक्त आणि फक्त खिचडी भात. ते आता नॉर्मलच आहे, खिचडी भात बनवायचा आहे. म्हणलं चला आता ते पण तुमच्याशी गप्पा मारत मारत कट करावं. तर टोमॅटो वगैरे घेतले, कांदा वगैरे मी कट करून घेणार आहे. कोणाकोणाला खिचडी भात आवडतो नक्की मला सांगा. मला तर ते प्रत्येकालाच आवडत असा बाय चान्स, तर मला सगळ्यात जास्त आवडतो. काय असो नसो खिचडी भात असलं तरी जमतं.
आणि हे एक रोज पाहुणं मला रडायला लावितो, हे लावितो आणि घरातलं पण लावितो. मग त्याला असं डोक्यात ठेवते म्हणजे कसं शांत पडून जरा डोळे बरं का. मग चला आता मला पटपट पटपट कटकट करून घ्यावा कांदा. आणि हो, तुम्ही माझे व्हिडिओ बघतात पण लाईक वगैरे करत नाही, तर लाईक करीत जावं. किती वेळा सांगू तुम्हाला, रोज रोज करत ना लाईक. तर चला, मी आतून रुसलेली पण तुम्हाला चेहऱ्यावर माझं हास्य दाखवते मी. डोक्यात ठेवलं तरी थंड व्हाय नाही कांदा, तर डोळ्याला पाणी येते. तर जाऊ दे आता काय करणार, घरातले रडवते त्याने रडवलं म्हणून काय झालं का काय, एवढं सगळ्या गोष्टी नाही मी तुमच्याशी शेअर करू शकत नाही, पण क्लू देते. ऐ ग बस बाबा खाली. जाऊ दे, बोलण्याच्या नादात उभा कांदा चिरायचा विसरून गेले. बटाटे वगैरे सगळ्या गोष्टी धुवून घेतलेल्या बरं का, नाही तर परत तुम्ही काय म्हणता तसंच चिरती का, तसंच खातात का, त्याच्यामुळे मला अगोदर सांगावं. हे सगळ्या गोष्टी मी धुवून घेतलेल्या आहेत. हो, पाणी येते डोळ्याला. जरा थोडेसे भांडण झाले आमचे, माझे आणि आहोंचे नॉर्मली, त्याच्यामुळं आज खिचडी भात खाऊ घालणार. हा, कारण की आहोंला खिचडी भात आवडत नाही, आज मी त्यांना खाऊ घालणार. जाऊ द्या, चालूच असतं. तर इकडं सगळ्या काही गोष्टी आहेत आपल्या चिरून घेतलेल्या आहेत. आणि मस्त असं इकडं आता वाटाणा पण आहे थोडा, तो वाटाणा पण टाक ॲड करावा याच्यामध्ये. इकडं आहे आपलं ल लसूण आणि खोबरे बारीक करून घेतलेले. आणि इकडं आपल्याला अजून हिरवी मिरची पण कट करून घ्यायची. तर चला एक एक गोष्टी कट करते, फोडणीला भात टाकते. आता डायरेक्टली भात झाल्यावर भेटू, बाय बाय. तर हे बघा आता आपला मस्त असा मसाले भात रेडी झालेला आहे. मसाले भात इकडं घेतलं आहे लोणचं आणि इकडं घेतलं आहे पापड, मस्त असा भाजून पापड घेतला आहे. तर बघा या तुम्ही पण खायला, खूप मस्त आणि एकदम सोपा आणि साधा सिंपल केलेला आहे. चला मग आता मी मस्त असा मसाले भात खाऊन घेते. आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लाईक करा, करा नाही करा. <laughs> तर चला इथंच आता आपला व्हिडिओ थांबते, भेटू पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.